देवेंद्रजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याआधीच पोलिसांनी आम आदमी कार्यकर्त्यांना केलं डिटेन, नाही देऊ दिल्या मुख्यमंत्र्यांना शुभेच्छा. याचं कारण असं की आज नागपूरचे लाडके पुत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस. वाढदिवसाच्या दिवशी शहरात विविध कार्यक्रम भाजपाद्वारे आयोजित केले गेले. अशात आम आदमी पार्टीनेही मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मात्र पोलिसांनी वृक्षारोपण करण्याआधीच आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांना उचलून पोलीस ठाण्यात डिटेन केलं. असं काय कारण आहे की आम आदमी पक्षाच्या नेत्यांना वृक्षारोपण करण्यास थांबवण्यात आलं? तर याचं कारण असं की आम आदमी पक्षाचे नेते वृक्षारोपण तर करत होते, मात्र त्यांचं वृक्षारोपण जरा वेगळं होतं. आम आदमी पक्षाचे नेते रस्त्यावरील खड्ड्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने वृक्ष लावत होते आणि शहरातील खड्ड्यांचा वाढत्या त्रासाबाबत मुख्यमंत्र्यांना सचेत करत होते. मात्र असं करण्याआधीच त्यांना डिटेन करण्यात आलं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या नावाने लावण्यात येणारी पन्नास झाडे लागता लागता राहून गेली आणि हिरवं नागपूरच्या नाऱ्यात पन्नास झाडांचा तोटा झाला. भाऊ, आज देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस होता. आपण जे आहे त्यांच्या नावे एक गड्ड्यात झाड लावत होते, काय कारण आहे आणि काय कारवाई आपल्यावर करण्यात आली?
बघा, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत माननीय देवेंद्र फडणवीस हे नागपूरचे आणि त्यासोबतच जे मंत्री आहेत सेंट्रलमध्ये ते जे आहेत गडकरी साहेब. आता एवढे मोठे मोठे मंत्री असल्यानंतर नागपूरसारख्या ठिकाणी जे ओव्हरब्रिज आहेत आणि जे रस्ते आहेत त्यामध्ये दीड दीड दोन दोन फुटाचे गड्डे झालेले आहेत आणि हे गड्डे झाल्यामुळे कसं आहे की ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत, लोकांचे जीव जात आहे. अशा वेळेस मग आम्ही हा निर्णय घेतला की त्यांचा वाढदिवस कसा साजरा करायचा मुख्यमंत्र्यांचा. तर आम्ही हा विचार केला सर्वांनी आम आदमी पार्टीतर्फे, मी नागपूर जिल्हा उपाध्यक्ष आहे शैलेश गजभिये, तर आम्ही सर्व ग्रुपने असा विचार केला की डिप्टी सिग्नलसारखा हा ठिकाण आहे ज्या ठिकाणी भाजपाचा गड आहे आणि या भाजपाच्या गडमध्ये जे ज्या प्रकारे गड्डे आणि ॲक्सिडेंट होत आहेत तर त्याचा निषेध म्हणून आम्ही बा माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस जो आहे हा आम्ही त्या गड्ड्यामध्ये झाडे लावून आम्ही हा साजरा करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न होता.
पोलीस पोलिसांना कारवाई डिटेन केलंय, काय सांगाल?
पण काय त्याने पोलिसांनी काय पवित्रा होता?
बघा, आज वाढदिवस असल्यामुळे पोलीस प्रशासनावरही खूप जास्त प्रेशर असेल आणि त्या प्रेशरमुळे त्यांनी आम्हाला ते पूर्ण करण्याच्या आधीच आम्हाला डिटेन करून टाकलेलं आहे.
तुम्ही झाड लावलेत का? तो आंदोलन सफल झाला का तुमचं?
आम्हाला माहिती आहे की आम्हाला आंदोलन सफल करण्यापूर्वीच उचललेलं आहे, म्हणजे प्रशासन सुद्धा यामागे ठीक आहे की सरकारच्या विरोधामध्ये कुठली अनैतिक कार्यवाही होऊ नये म्हणून.
आणि ती कारवाई होती का आपण जे करतो ते?
नाही, आम्ही अनैतिक आम्ही नैतिक कार्य करत होतो, सेलिब्रेशन करत होतो, वाढदिवस साजरा करत होतो आम्ही त्यांचा.
सेलिब्रेशन करत होतो.
आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे का सरकारकडून?
आवाज दाबण्याचाच प्रयत्न.
शंभर टक्के आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे हा.
नमस्कार, मी गिरीश विद्याभूषण तितरमारे, सहसंघटन मंत्री, आम आदमी पार्टी नागपूर. मी मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे हात जोडून पाया पडून नम्र विनंती करतो की त्यांनी माझ्यासोबत झालं तसं घडायला नको. माझी आई स्वतः एका गड्ड्याने पडून आज पूर्ण बेडवर आहे. तसं मला वाटते का कोणाचंही असं माझ्यासारखं व्हायला नाही पाहिजे, म्हणून मी आज मुख्यमंत्री साहेबांना म्हणजे लक्षात आलं पाहिजे म्हणून आज आम्ही आम आदमी पार्टीतर्फे मुख्यमंत्री साहेबांना एक गिफ्ट म्हणून वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला होता. जिथे गड्डा तिथे झाड. नागपूर शहरात जिथे कुठेही गड्डा असेल तिथे आज आम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करणार होतो. आम्ही आमच्या गाडीमध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस झाडं आणले होते, पण पोलिसांचे जसं म्हणतात ना, बी जे पी सरकार जब जब डरते है तब तब पुलिस को आगे करते है, त्याचप्रकारे जसं आम्ही फक्त मॅसेज व्हायरल केला तर पोलिसांनी जसं आमचं आज आम्ही आर टी ओ पूर्व नागपूरपासून आम्ही जसं आंदोलन स्टार्ट करणार होतो तसं लगेच त्यांनी म्हणजे आम्हाला डिटेन करायची सुरुवात केली. आज आम्हाला असं वाटायला लागलं दहा दहा पोलीस स्टेशनमधून कंटिन्यू फोन यायला लागले, म्हणजे एक प्रेशर दिल्यासारखं केलं का तुमचा आवाज दाबण्याचा पूर्ण प्रयत्न केला गेला का म्हणजे तुम्ही कोणत्याही अशा प्रकारचं म्हणजे कोणतेही असे लोकशाहीत तुम्ही कामं करू शकत नाही, ज्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबांचं म्हणजे म्हणजे नामुष्की येईल अशी.
हा आंदोलन होता की वाढदिवस साजरा करण्याचा काही रूप अ, नवीन अ, धोरण तुम्ही अपनावलेलं होतं?
आमचं एक सर्वांसारखं होतं, जसं कोणी रक्तदान करतात, कोणी मिठाई वाटप करतात, तसं आम्ही एक फक्त वृक्षदान करणार होतो. फक्त एवढंच होतं का आमच्या रोडाच्या आजूबाजूला शोबाजी न करता जिथे गड्डे पडले आहेत त्या गड्ड्यांमध्ये वृक्ष लावून त्यांनाही आठवण करून देणार होतो का इथे सर गड्डा आहे, खोदायची गरज नाही, इथे आपण माती लावूनही झाड लावू शकत होतो.
लोकशाहीमध्ये अ, विरोधी पक्षांना किंवा राजकीय पक्षांना जर कुठं कधी ठिकाणी चुका चुक्याच्या पद्धतीनं प्रशासन काम करत असेल तर त्या ठिकाणी आवाज करण्याचा पुरेपूर अधिकार आहे. पण आज ठिकाणी या ठिकाणी जे आतापर्यंत काही लोकांचे त्या ठिकाणी जीव गेलेले आहे, यासाठी ज- कोणाची जबाबदारी अ, निश्चित केलेली आहे शासनानं? कोणाचीच नाही. मग या सर्व गोष्टी जर तुम्हाला जीव जाऊन जर तुमच्या डोळे उघडत नसेल आणि अशा पद्धतीनं आम आदमी पार्टी सत्याचा आवाज बनून, जनतेचा आवाज बनून जर आंदोलन करत असेल आणि प्रशासनाचं जर लक्ष केंद्रित करण्याचा प्रयत्न करत असेल तर आज लोकशाहीमध्ये आम्हाला आंदोलन करण्याचा सुद्धा अधिकार आहे ह्या भाजपा सरकारने हिसकावलेला आहे. तुम्ही बघू शकता आता कशा पद्धतीने आम्हाला उचलून त्या ठिकाणी डिटेन केलेलं आहे. हातामध्ये झाडं घेऊन आम्ही या ठिकाणी फक्त प्रशासनाचं लक्ष केंद्रित करायचं होतं. कोणत्याही प्रकारचं वाहतुकीसाठी अडथळा निर्माण करायचा उद्देश नव्हता. उद्देश फक्त एकच होता काय हा झोपेचं सोंग करणाऱ्या या भाजपा शासित प्रशासनाचं लक्ष गेलं पाहिजे, जनसामान्यांचे जीव जे जात आहेत ते वाचले पाहिजे, यासाठी आमचं आंदोलन होता. परंतु काय केलं शासनाने, लोक टॅक्स करता या करदात्याला यातल्या नागरिकांवरती आमच्यावर कारवाई करून हा अन्याय केलेला आहे त्यांनी. त्याचा जबाब माननीय नितीन गडकरी साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस यांनी जनतेला दिलं पाहिजे.
देवेंद्रचे वाढदिवस आहे, काय सांगाल?
मी एकच म्हणू शकतो सर, तुम्हाला परत सर्वप्रथम तर आम आदमी पार्टीतर्फे तुम्हाला जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही एकच म्हणतो का तुम्हाला दीर्घ आयुष्य मिळो परंतु शासन प्रशासनाचा विशेष मला जी जिबे जबाबदारी दिलेली आहे, केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून नाही, तर महाराष्ट्र तुम्ही म- ग- नागपूरचे तुम्ही इथले लोकप्रतिनिधी आहेत, हे सुद्धा जबाबदारी तुम्ही विसरू नका. आणि नागपूरला तुम्ही अ, जे पा पाण्यामध्ये तुम्ही बघितलं असं कशा पद्धतीने पूरस्थिती निर्माण होते, या सर्व गोष्टी दाबण्याचा प्रयत्न करत आहेत शासन प्रशासन. तर एकच म्हणू शकतो का तुम्ही जे इथले नागपूरवरती लक्ष द्यावं आणि इथले गड्डेमुक्त नागपूरला करावं. धन्यवाद.